सांगितलं, वो भुमरे नहीं है, वो झुमरे है, झुमरे. और लोग उनकी शराब पी पी के झूम रहे, कहीं कहीं तो घूम रहे और ऐसे झूम रहे और घूम रहे लोग. अत्तक्तल होन्ना लत्ताय दत्ता एका एका मी चकलं तगलात ब्रत्ता त्याला तुझ्याकलं तर त्या त्या मागा इड्या लावल्या, लोकांनी त्याच्या सिड्या काढल्या, सिड्या. मुख्यमंत्री तर त्याच्यापेक्षा कहर. साहेब ते एमपीएससीचं बघा, ते भरतीचं, तर मुख्यमंत्री सांगतो हो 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 लवकरच तुमचा प्रश्न मी निवडणूक आयोगाकडे नेणार आहे. ह्याला म्हणते येड्याची जत्रा कारभारी सतरा. वहिनी म्हणाल्या की हो देवेंद्र असा हुडी बिडी घालायचं आणि असा हायट घालायचा आणि तो गॉगल बिगल घालून जायचा. मी म्हणायची देवेंद्र तू कुठे जातोयस, कुठे कुठे गेलायस देवेंद्र तू, तुझं रात्री जायचं तर माझ्या पण मला शंका यायची ना सगळी. हे झुकले, हे झुकले, हे वाकले. आम्ही बोललो का? कोण बोललं? चकवा. अरे दाजी बोलले. हे झुकले, हे वाकले, हे विकले. सब लोग बोल रहे कि हम हम हिंदुत्व के खातिर गए, हिंदुत्व के खातिर गए, और मेरे को नहीं समझ में आ रहा सत्तार भाई किसकी खातिर गए यार. तुमच्या वैजापूरमध्ये तुमच्या वैजापूरमध्ये खूप मोठं मार्केट असेल. कापड दुकानांच्या काउंटरवर माया हो छोटा बोर्ड असतो. काय बोर्ड आहे? एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. असतो की नाही माय? अरे जर विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला आमदार आणि विकलेला खासदार आम्ही कसा परत घेतो? जे संदीपान भुमरे आज सभेत बोलतायत आणि नाकाने वांगे सोलतायत, विकले गेलेल्या लोकांना किंमत नसते आणि विकणारे लोक निनांद्याला बारा बुद्या म्हणल्यासारखे बारा कारण सांगत फिरतायत. एकनाथ शिंदेंनी एक इंटरव्ह्यू दिला, कोपच्या कोपच्यात घेऊन इंटरव्ह्यू देतात आणि इंटरव्ह्यू मध्ये काय सांगतात की म्हणे खर तर उद्धव ठाकरेंनाच पंचवीस लोक फोडायची होती. कधी फोडणार होते बरं? आणि म्हणून मी बाहेर गेलो. हे कोणते एकनाथ शिंदे आहेत? रावणाला दहा तोंड असतात तशी यांना दहा तोंड आहेत का? कारण हे तेच एकनाथ शिंदे आहेत जे गद्दारी झाल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा जेव्हा ठराव पारित झाला, मुख्यमंत्री झाल्यावर अभिनंदनाचा ठराव टाकला गेला आणि त्यावर भाषणं सुरू झाली. त्या भाषणांच्या मध्ये हेच एकनाथ शिंदे सभागृहाच्या पटलावर बोलत होते की मी एकटा काहीच करू शकत नव्हतो बापू, माझी तर हिंमतच नव्हती. हे चाळीस लोक घेऊन जर फसलो असतो तर आत्महत्या केली असती. बोलले ना? आम्ही नाही म्हणलं, त्यांनी आणि त्यांच्याच लोकांनी सांगितलं हे. आणि बाप्पू, मला तर जमलंच नसतं एवढी मोठी उडी घ्यायला, पण देवेंद्र फडणवीसांसारखा कलाकार माझ्या पाठीशी होता. मी आणि देवेंद्रजी रात्रीच्या अंधारात भेटत होतो. मी आणि देवेंद्र काय म्हणलात? मला ऐकायला आलं नाही. काय म्हणलात? मागच्यांचं असंच काही ऐका म्हणणं. काय म्हणलात? बर बर, मला काय ऐकायला चाललंय. ठीक आहे ठीक आहे, म्हणा बाबा काय म्हणायचं कशाला. हे तेच एकनाथ शिंदे जे एकनाथ शिंदे म्हणत होते की मला एकट्याला शक्य झालं नसतं, माझ्या पाठीशी देवेंद्र फडणवीस होते. रात्रीच्या अंधारात आम्ही वेषांतर करून भेटत होतो. आम्ही रात्रीला भेटायचो अंधारात, दोघच दोघच भेटायचे अंधारात. आ आणि रात्रीला जेव्हा ते भेटायचे तेव्हा त्याला पुष्टी कुणी दिली? आम्ही नाही दिली. त्याला पुष्टी माझी प्रिय भाऊजाई अमृता वहिनींनी दिली. आणि वहिनी काय म्हणाल्या? वहिनी म्हणाल्या की हो, देवेंद्र असा होडी बिडी घालायचा आणि असा हायट घालायचा आणि तो गॉगल बिगल घालून जायचा. मी म्हणायची, देवेंद्र तू कुठे जातोयस, कुठे कुठे गेलायस देवेंद्र तू? तू जर रात्री जायचं तर माझ्या पण मला शंका यायची ना सगळी. कोण बोललं होतं हे? हे एकनाथ शिंदे बोलले ना? हे सभागृहाच्या पटलावर बोलले ना? ते एकनाथ शिंदे तीन दिवसापूर्वी खोटं बोलतात. ते एकनाथ शिंदे तीन दिवसापूर्वी सांगतात आणि ते म्हणतात की उद्धव साहेबांना हे करायचं होतं. आणि ते मोदी, ज्या मोदींनी E D, C B I, election commission, police खातं, एकशे पाच आमदार, आसाम, महाराष्ट्र आणि गुवाहाटी आणि गुजरातचं पोलीस ज्याच्यासाठी वापरलं, गोव्याची पोलीस यंत्रणा ज्या एका माणसाला हरवण्यासाठी वापरली, ते मोदी सांगतात की मेरी उद्धव जी से बड़ी मित्रता है. कैसी मित्रता है मोदी जी, ये कैसी मित्रता है? अरे मित्र म्हणजे जीवाला जीव देणारा आणि जीव घेणारा असतो. मोदीजी, जेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब आजारी होते, अक्षरशः मृत्यूशय्येवर जो माणूस होता त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून जेव्हा तो माणूस मृत्यूशय्येवर आहे त्यावेळेला त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसत तुम्ही त्याचा राजपाट हिरावून घेता आणि त्याच्याच कडच्या काही माणसांना आमिष दाखवून बाजूला करता, त्यांच्या फायली दाखवता आणि तुम्ही शानपण सांगता. असा मित्र असतो? असा मित्र असेल बाबा तिकडे गुजरात्यांचा असेल, महाराष्ट्रात असा मित्र नसतो. महाराष्ट्रात मर्द मराठी शिवछत्रपतींचा मावळा असतो. महाराष्ट्रातला शिवछत्रपतींचा मराठी मर्द मावळा निधड्या छातीनं वार करणारा आणि वार झेलणारा असतो. आम्ही निधड्या छातीनं वार झेलायला तयार आहोत, पण ही ही सगळीच्या सगळी पिलावळ रमेश बोरनाळे. काय बोलावं या रमेश बोरनाळे बद्दल? हा आजी उभं राहून बोला. काय म्हणला? आजीला बोलू द्या पहिलं. काय म्हणला आजी? चोरणारे. हा, आचारसंहितेच्या कॅमेऱ्याने नोट करावं, मी बोललेली नाही, मी अजिबात बोललेली नाही. दादा आचारसंहितेवाल्या रेकॉर्ड कर. हा, कारण तुमच्यावर लय अंकुश भाजपवाल्यांचा दिसतोय. दादा हो, मागच्या वेळेला महाप्रबोधन यात्रेच्या वेळेला आले होते. हा रमेश बोरनाळे आपल्या घरातल्या भाऊजाईला मारहाण करतो, रस्त्यावर मारहाण करतो. ती मायमाऊली भेटायला आली, पाठीवर हे असे चापकाच्या फटके दिल्यासारखे काळी निळी पाठ झालेली मायमाऊलीची. जो आपल्या घरातल्या बायकांना अशा पद्धतीने जनावरासारखी मारहाण करू शकतो, तो महाराष्ट्रातल्या लेकी बाळींना आणि आम्हा गावखेड्यातल्या बायकांना काय न्याय देणार आहे? तो काय आमच्याबद्दल बोलणार आहे? तो काय आमच्या न्यायाचं बोलेल? याच लोकसभा मतदारसंघात एक दुसरा येतो. सब लोग बोल रहे कि हम हम हिंदुत्व के खातिर गए, हिंदुत्व के खातिर गए, और मेरे को नहीं समझ में आ रहा सत्तार भाई किसकी खातिर गए यार. काय तर विचार करण्यासारखं आहे ना, है ना भाई? झूठ बात कर रहे क्या? हा, हे झुकले, हे झुकले, हे वाकले. आम्ही बोललो का? कोण बोललं? चकवा. अरे दाजी बोलले, हे झुकले, हे वाकले, हे विकले, आणि विकलेल्यांना आम्ही दारात उभं करणार नाही. संदीपान भुमरेला कंठ फुटला, कंठ फुटला आणि आज सभेत बोलतोय पठ्ठ्या. भुमरे दादा, जर एवढं तुमच्या बोलण्यात खरेपणा होता तर मग इथे चाळीस लोकांनी पत्रकार परिषद घ्यायची होती ना, आणि इथेच बोलायचं होतं. रात्रीच्या अंधारात पाय लावून का पळालात ते सांगा आधी. तुम्ही पाय लावून पळालात कारण तुमच्यापैकी अनेकांच्या फायली ईडीच्या हातात होत्या. पण ज्याने ईडीच्या फायली काढल्या, अत्तक्तल होन्ना लत्ताय दत्ता एका एका मी चकलं तगलात भलता त्याला तुझ्याकलं ज्याच्या ज्याचा भलता त्याला म्हणत होता, तर त्या ज्याच्या मागा इड्या लावल्या, लोकांनी त्याच्या सिड्या काढल्या. सिड्या राजे हो का खैरे साहेब हवे आहेत? खैरे साहेबांच्या चारित्र्यावर कुणी शिंतोडे उडवू शकत नाही. खैरे साहेबांच्या बद्दल कुणी हा शब्द काढू शकत नाही. कुठल्याही माय माऊलीला खैरे साहेबांच्या बद्दल कुणी आक्षेप घेऊ शकत नाही. काय सांगते भाजपा? प्रज्वल रेवन्ना सारख्या तीन हजारापेक्षा अधिक ज्याचे सेक्स व्हिडिओ व्हायरल झाले, तीन हजार बायकांचं शोषण केलं, तीन हजार बायकांचं. आपल्या घरातली आपल्यापेक्षा मोठी आईच्या वयाची असणारी वयोवृद्ध माय माऊली, तिचंही शोषण करतात हे. आणि तिचं शोषण करणारा माणूस, त्याच्या प्रचाराला कोण? तो मोदी. काय काय लक्षण आहे माया हो, तुम्ही विचार करायचा आहे की बघा काय नियत आहे या लोकांची. आणि मोदीने तिथे जाऊन सांगायचं रेवन्नाचे हात बळकट करा. कशासाठी बळकट बापू? कशा पायी र, कशा पायी करायचे बळकट? काय करायचंय त्या सगळ्यांमध्ये? हाईट किस्सा ह्या सगळ्या लोकांचा, इथले सगळे जे जे म्हणून इथले आहेत, मग ते भुमरे असतील, श्रीकांत शिंदे असेल, नितेश राणे असेल, किंवा रवींद्र वायकर, भावना गवळी, प्रताप सरनाईक, सगळेच्या सगळे, यामिनी जाधव, हे सगळे काय म्हणायला लागले? मोदींना पंतप्रधान करायचे. का म्हणे? तर म्हणे मोदींचे हात बळकट करायचे. का बळकट करायचे रे? कुणी बळकट करायचे? ज्यांचे हात ऑलरेडी भ्रष्टाचाराने कळकट आणि मळकट झाले, अशा कळकट आणि मळकट हाताचे लोक मोदींचे हात बळकट करायला जातील काय? आणि कोणत्या मोदींना, कशासाठी? एक कारण सांगावं ना त्यांनी की मोदींनी आमचं हे काम केलंय. तेरा तारखेला मत एका अत्यंत निर्व्यसनी माणसाला द्यायचं आहे की तेरा तारखेला मत ब्रेक दाबला की परमिट रूम, ब्रेक दाबला की देशी दारूचं दुकान, त्या भुमरेला द्यायचं आहे. मला कुणीतरी सांगितलं, वो भुमरे नहीं है, वो झुमरे है, झुमरे.
वो झूम रहे, बस झूम रहे और लोग उनकी शराब पी पी के झूम रहे, कहीं कहीं तो घूम रहे और ऐसे झूम रहे और घूम रहे लोग. भुमरेकडे जेवढा पैसा आहे हा सगळा आंबट पाण्याचा पैसा आहे, हा सगळा दारूचा पैसा आहे. अजून त्याला निवडून देऊन अजून आपली घरं उद्ध्वस्त करून घ्यायची आहेत का हे तुम्ही ठरवायचं. माझं सांगायचं काम आहे, ऐकायचं ना ऐकायचं तुमचा विषय आहे. अरे सगळी येड्याचा बाजार आणि पेड्याचा पाऊस, एकाला बी खातं सांभाळता येत नाही. अरे दादा हो, एक्साईज नावाचं खातं असतंय. काय एक्साईज म्हणजे? दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा याच्यावर कंट्रोल करायचं खातं. खात्याचा मंत्री कोण? शंभूराजे देसाई. ह्यानं काय करायला पाहिजे? दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटख्यावर कंट्रोल करायचा. पण तेच सभागृहात सत्तार भाई तंबाखू मेरे पास है, चुन्ना तुम्हारे पास है क्या? म्हणून व्हिडिओ बघितला का नाही आपण? व्हिडिओ व्हायरल झाला, व्हिडिओ बाहेर आला, चित्र बघितलं सगळ्यांनी. काय मंत्री नेमला, कृषी मंत्री नेमला यांनी, इकडचाच तुमच्या सत्तार भाई. त्याला एकाने विचारलं, साहेब मला ते तुमच्या योजनेतनं विहीर नाही मिळाली. डोकं बघा काय सांगतोय, बावडी नाही है, अभी अभी के अभी बावड़ी देता हूं, अभी के अभी, ए पाच मिनट के अंदर इधर बावड़ी होनी चाहिए रे. अभि तुझ्या कुणी केली बे पाच मिनिटात बावडी? कुणी केली? काय पद्धत आहे? अरे ज्याला रुमणं माहित नाही, ज्याला कुळं माहित नाही, ज्याला दांडा माहित नाही, ज्याला खुरपं माहित नाही, ज्याला धूळ पेरणी कळत नाही, दुबार पेरणी कळत नाही, खताचं प्रपोर्शन कळत नाही, पिकाचा आंतरक्रम कळत नाही, कोणतं खत कुठं वापरतात कळत नाही, तो यांचा कृषी मंत्री. आरोग्य मंत्र्याची तर काय बोलायची गोष्ट आहे, त्याला हेच कळत नाही की हातीपाय नावाचा रोग डासानं झाला का संसर्गजन्य झाला. ते सांगते धरण कसं फुटलं तर म्हणला खेकड्यामुळे फुटलं. आणि ह्या सगळ्यांवर कडी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री तर त्याच्यापेक्षा कहर. हे आमची तरणी ताटी पोरं, राज्यसेवेचा अभ्यास करणारी, नोकर भरतीचा अभ्यास करणारी आमची लेकरं गेली मुख्यमंत्र्यांकडे. साहेब ते एमपीएससीचं बघा ना, म्हणले लोकसेवा आयोगाचं काय करता साहेब, ते एमपीएससीचं बघा, ते भरतीचं. तर मुख्यमंत्री सांगतो हो हो.